साळशिंगी येथील आदिशक्ती भवानी माता मंदिरावर महाप्रसाद व महाआरतीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. सालाबादाप्रमाणे बोदवड तालुक्यातील साळशिंगी येथील जागृत असलेल्या आदिशक्ती भवानी माता मंदिर प्रांगणात महाप्रसाद महाआरतीचा कार्यक्रम मंगळवारी उत्साहात संपन्न झाला आहे. हा कार्यक्रम भुसावळ येथील जय भवानी मॅटेडोर संघटना यांच्यातर्फे संघटनेचे अध्यक्ष राजू ठाकूर यांनी आयोजित केला होता. या प्रसंगी आदिशक्ती भवानी मातेची पूजा करून महाआरती करण्यात आली. कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून सागर महाराज, सुनीता ठाकरे, आईसाहेब व भक्त मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वप्रथम कन्याभोजन देण्यात आले, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजू ठाकूर, योगेश वाघ, जयराम फेगडे दादा, बाळू महाराज, संतोष लोणे व जय भवानी मॅटॅडोर संघटनेचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, साळसिंगी.
या कार्यक्रमाबद्दल.
आजचा कार्यक्रम असा आहे, हे हे जे मंदिर आहे आदिशक्ती भवानी मातेचं मंदिर वरणगाव बोदवड रस्त्यावर असून या ठिकाणी बाजूलाच नर्सरी आहे आणि त्याच्या बाजूला एक तलाव आहे. परत हा जे हे मंदिर आहे मातेचं, याची स्थापना दहा चार एकोणीसशे शहाऐंशीपासून झाली आहे. याची सेवा आमचे बैरागी बाबा हे करत असून अविरत याच्या आधी निवृत्ती बाबा होते. या मंदिरात सर्व प्रकारचे भाविक येतात आणि हा हे जे कार्यक्रम होतो मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होतो.
आणि याची एक हे आहे की सर्व थरातले लोक वरणगाव, बोदवड, मलकापूर, जळगाव इथून सर्व प्रकारचे भाविक येऊन या कार्यक्रमाला शेवटपर्यंत नेऊन जास्तीत जास्त ग हे आणण्याची कोशिश करतात व भक सर्व भक्तजन मिळून या कार्यक्रम तडीस नेतात.
तुम्हाला इथे कार्यक्रम घ्यावा अशी प्रेरणा कशी भेटली?
इथे कार्यक्रम घ्यायची अशी की ह्या रूटला माझी गाडी चालत होती, भुसावळ बोदवड मी बर्फावर इथे गाडी चालवत होतो आणि त्यापासून आईचं हे होतं, दर्शनाला यायचं, हे करायचं आणि आईने आईने पुढचे मार्ग व्यवस्थित केले, त्यामुळे मी सर्वांकडे जाऊन सांगून यायचो की बाबा इथे भंडारा करायचा आहे, असं करायचं. सर्व भाविक येतात व प्रत्येक स्तरातला व्यक्ती काही ना काही मदत देऊन जातो आणि ह्या प्रकारे कार्यक्रम साजरा होतो.
जय माताजी. जो कार्यक्रम आहे हा फार सुंदर कार्यक्रम झालेला आहे आणि या कार्यक्रम असेच कार्यक्रम होत राहावे. माऊली आणि भगवंताची आराधना करणारे भाविक लोक आपली पूजा अर्चा आणि जे इच्छा असेल ती इच्छा पूर्त करणारी माऊली हिच्या स्वाधीन राहून तिची सेवा करावी अशीच माझी इच्छा आहे. जय माता.
करतात म्हणून मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. तसेच ठाकरेताई यांचे सुद्धा आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो, मातेजवळ प्रार्थना करतो की हे माते, तू असेच भक्तगण येऊ दे आणि दरवर्षी हा कार्यक्रम अगदी अगदी भरभराटीने होऊ दे आणि सर्वांना सुख, समाधान आणि शांती लाभू दे, हीच भगवत मातेची इच्छा.
खरं.